मी ॲडव्होकेट प्रशांत अनगुडे, मनसे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, माथाडी कामगार सेना आणि सुरक्षा रक्षक सेना. तर मी आज इथं नवी मुंबई इथे सिडकोमध्ये, सिडकोच्या नैनामध्ये आलेलो आहे कामानिमित्त. गेल्या 12 तारखेला मी माहितीच्या अधिकाराखाली एक अर्ज केला होता. तर त्या अनुषंगाने माहिती मिळेल म्हणून मी ही सातवी ते आठवी फेरी मी इथं मारतोय. इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी भेटलो, माहिती मिळेल, माहिती मिळेल. तर प्रत्येकाने मला हेच उत्तर दिलं की जो जनमाहिती अधिकारी आहे त्यांच्या घरी कोणतरी एक्सपायर झालं, ते येतील तेव्हा देतील. तर मी त्या त्यावेळेला ऐकत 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 गेलो. मी शुक्रवारी आलो होतो, आज सोमवार आहे. शुक्रवारी सांगितलं माहिती अधिकारी मंत्रालयामध्ये गेले. आज परत मी सोमवारी आलो, आज मला सांगितलं जनमाहिती अधिकारी मंत्रालयात गेले. जेव्हा जनमाहिती अधिकाऱ्यांशी मी फोनवरती बोललो त्यावेळेला ते बोलले मी मंत्रालयात आलोय आणि या मॅडम स्वाती पोहेकर मॅडम सहयोगी नियोजनकार इथं आहेत, त्यांना भेटा, त्या तुम्हाला माहिती देतील. तर 1:30च्या दरम्यान मी इथं आलो होतो. या मॅडम जेवत होत्या. जेवताना या मॅडमनी सांगितलं की 2 वाजेपर्यंत टाइम आहे, तुम्ही 2 वाजता या. मी दोन वेळा आलो, त्यांनी 2 वाजता या म्हणून सांगितलं. तर मी 2 वाजून 5 मिनिटांनी इथं आल्यानंतर या मॅडम म्हणतायत, 2 वाजून 5 मिनिटांनी
2 वाजून 5
आता किती वाजले?
मी इथं आलो.
घडी दाखवतो.
2 वाजून 5 मिनिटांनी मी इथं आलो. आता 2 वाजून 8 मिनिटं झाले. तर या मॅडम स्वाती पोहनकर मॅडम सहनियोजनकार यांचं म्हणणं आहे की मी तुम्हाला आमंत्रण द्यायला गेलो होतो का? मी तुम्हाला अपॉइंटमेंट दिली होती का? तर यांनी मला अपॉइंटमेंट दिली नव्हती, पण मी ज्यावेळेला चौकशीला आलो त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की एक 5-10 मिनिटांनी या जेवण झाल्यानंतर. आणि जेवण झाल्यानंतर मी येतोय तेव्हा ह्या मला विचारतायत मी तुम्हाला नाही, तुम्ही 3 वाजेपर्यंत जेवण कराल, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही.
जेवण झालं होतं
पण 2 नंतर मी आलो तेव्हा म्हणतात तुम्हाला मी अपॉइंटमेंट दिली होती का? मी तुम्हाला इन्व्हिटेशन द्यायला गेलो होतो का? तर माझं म्हणणं असं आहे की आम्ही जनता आहोत, आम्ही टॅक्स भरतोय आणि ज्यावेळेला आम्ही टॅक्स भरतो त्यावेळेला हे जनतेचे जे सेवक आहेत हे पगार घेतात आणि यांचं घर चालतं. आणि असं असताना ही लोक आमच्यावरती दादागिरीने बोलतात, आम्ही तुम्हाला अपॉइंटमेंट दिली होती का आणि आम्ही तुम्हाला इन्व्हिटेशन द्यायला गेलो होतो का? तर मला यांच्याकडनं किंवा सिडकोच्या एमडीकडनं हीच माहिती पाहिजे की एखाद्या सिडकोच्या किंवा नैनाच्या अधिकाऱ्याकडे जर जायचं असेल तर त्यांनी आम्हाला इन्व्हिटेशन दिल्यानंतरच जायचं का? आणि त्यांनी इन्व्हिटेशन मी तुम्हाला दिलंय का? ही मगरुरीची भाषा सामान्य माणसाला वापरणं योग्य आहे का? आणि जर योग्य नसेल तर माझी सन्माननीय एमडी संजय मुखर्जी साहेबांना विनंती आहे की ते काय कारवाई करणार याच्यावरती हे सांगावं. नसेल तर मी हा मुद्दा घेऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे जाणार. आणि आता जोपर्यंत माझी माहिती मिळत नाही तोपर्यंत मी इथं ठिय्या आंदोलन करतोय. जोपर्यंत मला माहिती मिळत नाही तोपर्यंत मी इथं यांच्या केबिनच्या बाहेर बसतोय.
परवानगी आहे का आंदोलनाची?
तिथे बसू शकत नाही सर तुम्ही.
साहेब, तुम्ही आहे ना गेटवर तिकडे जाऊन बसा.
बोला, तुम्ही पोलीस बोला. पोलीस बोला.
साहेब, आमचं नको येऊ बाहेर.
नाही, तुम्ही बोला, पोलीस बोला.
गेटवर जाऊन बसा.
मी माहिती 12 तारखेला मागवली.
नाही, नाही, तिथे गेटवर जाऊन बसा ना, असं नका करू.
नाही. नाही. नाही.
तिथं आम्हाला सुद्धा हे नाही, असं नाही.
मी.